Umred येथील ओम विद्यानिकेतन शाळेत शिक्षक दिन साजरा एका अनोखा उत्साहानं आणि सर्जनशीलतेनं करण्यात आला. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कार्यक्रमात खेळ, जुनी गाणी, सांस्कृतिक निर्मिती आणि सत्कार समारंभ सर्व काही समाविष्ट होते. एक अद्भुत समर्पित कार्यक्रम ज्यानं शिक्षकांना हसवले आणि भावनिक केले. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती वृषाली लाऊत आणि प्राचार्य शैलेश रहांगडाले या प्रसंगी उपस्थित होते. शाळेच्या आवारात आयोजित विविध खेळ आणि स्पर्धांनी उत्सवाची सुरुवात झाली. शिक्षकांसाठी विशेषतः या मजेदार आणि मनोरंजक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे उत्सवात आनंद आणि आनंदाचं वातावरण निर्माण झाले. खेळानंतर काळजीपूर्वक निवडलेल्या जुन्या पद्धतीच्या गाण्यांनी वातावरण आनंददायी, शांत करणारी वातावरण निर्माण केले. ही गाणी शिक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी आणि त्यांना नैसर्गिक पद्धतीनं आनंद घेऊ देण्याचं माध्यम होती. कार्यक्रमाचे सर्वात विशेष आकर्षण म्हणजे शिक्षक कॅफे, जे शाळेच्या कॉरिडॉरमध्ये विद्यार्थ्यांनी सृजनशीलतेनं उभारलं होतं. कॅफेमध्ये स्वादिष्ट जेवण देण्यात आले आणि पार्श्वभूमीत वाजणाऱ्या सुरेल संगीतांमध्ये वातावरण आणखी आल्हाददायक झाले. शिक्षकांसाठी हा एक प्रेमळ, आरामदायी आणि अविस्मरणीय अनुभव होता. शेवटी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना शाळा व्यवस्थापनाकडून भेटवस्तू देण्यात आल्या.